आज तिर्थपुरी येथे मनोजदादा जरांगे हे श्री डिजिटल ऑफसेटच्या उद्घाटनासाठी आले आणि इथं आल्यानंतर अ, सर्व मराठा बांधवांना संबोधित केलं. तर त्यांनी जे संबोधित केलं, तर त्यांनी जी आंदोलनाची दिशा सांगितली ती कशी सांगितली?
जरांगे पाटीलांनी जी दिशा सांगितली, मागं तर सरकायचंच नाही आणि आरक्षण भेटल्याशिवाय उठायचं बी नाही. संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आहे. प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक घरातला एक माणूस उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत माघारी नाही, हा आदेश जरांगे पाटलाचा मराठा समाज डोक्यावर घेऊन नाचणार आहे. आणि मला या ठिकाणी एकच समजून सांगायचं आहे की दिल्ली सरकार जे आहे, ह्या दिल्ली सरकारला वाटतं महाराष्ट्र माझ्या मागं राहावा. यांनी पन्नास खोके देऊन पन्नास बोके विकत घेतलीत. या सरकारने अजित पवार सारख्याला सत्तर हजार कोटी माफ करून तिरट कंपनी तयार केली, तिरट. मग ह्या तिरट कंपनीला सांगा ना की देऊन टाका मराठ्याला आरक्षण. सत्तर टक्के आरक्षण सगळ्या मराठ्याला भेटलं, राहिलेलं दहा वीस पंचवीस टक्के लोकांना जर आरक्षण दिलं आम्हाला तर आम्ही बी त्या मोदी साहेबाचे उपकारचा मानू मानू आणि त्यांना सत्तेवर हटणार नाही. पण मराठ्याचा विचार जर मोदी सरकारने नाही केला, महाराष्ट्र सरकारने जर विचार नाही केला, तर दिल्ली सरकार आणि महाराष्ट्र सरकारचा सुपडा साफ हे मराठी केल्याशिवाय राहणार नाहीत.
आपण बघतो की आता मराठी नेते तेच आपल्या विरोधात बोलायला लागले, ना रा नारायण राणे, कदम, त्याच्याबद्दल का?
यांचे हे माजले तर आमचे मतदान घेऊन, मग ते कोणताही मराठी असो, कोणताही आमदार असो, कोणताही खासदार असो, हे आमच्याकडून बोलत नाहीत आणि आमचं मतदान घेऊन कोट्याधीश झालेत. दहा पिढ्या यांना सरणार नाही. आमचा शेतकरी आत्महत्या करतोय, शेतीला भाव नाही म्हणून आत्महत्या करतो. मान यांची एक बी माणूस आत्महत्या आत्महत्या करीत नाही, यांना अटॅक बी येत नाही, आमदार मरत नाही, खासदार मरत नाही, हे मरत नाही, आमचेच का मरायला लागले. त्यांनी विचार करावा की मराठी जे मरत असते तर त्यांचे पोटाला भुके नाही ते, म्हणून हे तुम्ही आम्ही हे केलं. म्हणून मला आता माहिती तुम्ही मनावर धरा, दिल्ली सरकारला महाराष्ट्र सरकारला तुम्ही संदेश द्यावा की हे कुठंतरी थांबायला पाहिजे, तरच लोकशाही जिवंत राहू शकते. लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल न्याय न्यायालयाशिवाय पर्याय नाही. न्यायालयाने सुद्धा देवाला बुद्धी द्यावा आणि त्या मोदी सरकारला बी बुद्धी द्यावा. अरे तुला काही बी करता येतंय, कायदे बदलता येते, कायदे बी करता येते, तर आमच्या मराठ्याकरता कायदा होत नाही काय? अरे एक अण्णासाहेब मेला, अठ्ठ्याहत्तर लोक मेले, आम्ही जरांगेला मरू देणार नाही, पण तुम्हाला मारल्याशिवाय सोडणार नाहीत, असा आमचा मराठा आहे. अरे ह्या मराठामुळं भारत स्वतंत्र झाला, ह्या मराठ्यामुळं हैदराबादातून आम्ही मुक्तीतून निघालो, आम्ही मराठ्यामुळं गोव्यातून निघालो. आमच्या हातात हमेशा धारण तलवारी देता आणि तुम्ही मलिदा खाता काय कर खाता आमच्या जीवावर मलिदा. म्हणून आम्हाला संदेश द्यायचा आहे, मराठी मागं सरकारणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि इथून गोळं कोणी मरणार बी नाही आणि तुम्हाला मारल्याशिवाय सोडणार बी नाहीत आम्ही.
आता जो दौरा झाला मनोज दादाचा, त्यांच्या सोबत होते, मग लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला आहे?
लोकांचा प्रतिसाद साहेब असा आहे, लोक एक टाइमच जेवतात, भूकच लागा लोकाला, इतका लोकाला आनंद झाला. माझा माझा वय एकाहत्तर बहात्तर आहे, इतका आनंद मी अजून मराठ्याच्या अंगावर बघितलाच नाही, इतका आनंद आहे. आणि नुसता आनंद पाहून तुम्हाला सांगतो, अनेक लोकांनी पाठिंबा दिला मराठ्याला, मुसलमान समाज ओबीसीने पाठिंबा दिलाय, आंबेडकर साहेबांनी पाठिंबा दिलाय, आणि हे आमच्या पाठी लोक पाठिंबा द्यायनात आणि बोलायलाच मायला मरानाच बी.
म्हणजे मरा मराठा जे आपलं, नेते तेच मराठ्याला साथ देत.
हेच खरे गद्दार आहेत, खरे हे गद्दार आहेत, म्हणून यांना आम्ही धडा शिकल्याशिवाय राहणार नाही. आमच्या जीवावर मोठे होता ना तर आमच्या जीवावर आम्ही घरी बसू शकतो. असा मराठ्याची एकी झाली, महाराष्ट्र भारत पेटविणार आहे. आणि आमच्या जरांगे पाटलाचा आदेश मराठा पाळणार आहे. जरांगे साहेबांनी सांगितलं हातात मशाल ह्यात काही करू शकतो, पण आम्हाला तो आदेश जरांगे पाटील देत नाही. शांततेत घ्या, शांततेत घ्या.
अजून बी सरकारकडं म्हणजे वेळ आहे, त्या वेळेत अ, जाहीर करायला पाहिजे का सरकार?
सरकारने चोवीस तारखेला जर जाहीर नाही केलं ना तर यांना घराच्या बाहेर तुम्ही निघता येणार नाही, घराच्या बाहेर. आणि मतदान मागायला तर जाताच येत नाही, कारण आमच्या मा बहिणीला तुम्ही मारता म्हणल्यावर आम्ही आमच्या गावात आल्यावर विचारू ना, कशाला आला, पुन्हा मारायला आलास का काय बाबा आम्हाला? हा आम्हाला बोलू ना आम्ही. मग ते आमचा आमदार असू नाही तर दुसरा आमदार असू, नाही तर महाराष्ट्राला आमदार असू, नाही तर खासदार असू, कशाला आला? ही बाई बी विचारणार आहे, गडी बी विचारणार आहे. आमची पहिली बाई पंढरपूरला आळंदीलाच निघत होती, आता हातात बांगड्या नाही राहिल्या, सुशिक्षित बाया झाल्यात, पंजाबी ड्रेस घालून बाया आता सवाल विचारतात, बाबा काय करतोस तू? म्हणून सगळा समाज जागा जर केला असेल तर जरांगे पाटलांनी माणसातला देव असा आम्हाला आज कळाला. दगडाचा देव म्हणून म्हणून मरायची बळी आली आमची, पण जरांगे पाटील खरंच माणसातला देव, ते आरक्षण मिळूनच देणार आणि आम्ही त्याचंच ऐकणार, ते सांगन ते करणार, मरायला बी तयार होणार, मारायला बी तयार होणार, पण मराठा माणूस बोलत नाही. हे महापाप आमदार खासदारने करू नये. अरे द्याला राजीनामा, एकाने राजीनामा नाही द्या भाडव्यानी, एकाने बी नाही द्याला. का देत नाही राजीनामा? मराठा करता स्वार्थाकरता एक होते.
पण याच्यातून एक झालं की सगळे अ, विविध पक्षाचे भेद विसरून मराठा समाज एक आलाय जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली.
त्याचं एकच कारण साहेब एक येण्याचं, आमच्यावर अन्यास लय ना हो, आम्ही कोणाला काही मागत नाहीत, खताचे भाव वाढले तरी बोलत नाहीत, सोयाबीनचे भाव दहा हजार आणि पाच हजार तरी बोलत नाहीत, कापसाचे भाव दहा हजार असून तीन हजार आले तरी बोलत नाहीत. सगळ्या लोकांना कळालं नाही, एक झाल्याशिवाय काही खरं नाही. लोक एक करण्याचं कारण अन्याशिवाय लोक एक होत नाहीत. तो अन्याच लोकांना सहन व्हायना म्हणून सगळे लोक एक झालेत. आणि आम्हाला व्यापारी संघ सगळ्या सगळ्याच लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला, अगदी सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला, तन मन धनातून दिला, जातीभेद नाही. अरे सगळ्या जातींनी आंतरवाली सराटीला कोणी खाऊ घातलंय, कोणी नुकती दिली, कोणी पाणी दिलंय, धर्म बिर्म काही राहिला नाही. तुम्ही सांगा ना, मुसलमान समाज आंबेडकर समाजासारखा माणूस मराठाला म्हणतो शाबास रे पट्ट्या, तुमचं खरं आहे, मग याच्यापेक्षा काय पाहिजे?
म्हणजे सगळ्याच्या ध्यानात आलं नेमकं म्हणजे कुठं आरक्षण अडलं?
हे सगळ्याच्या ध्यानात आलंय. ह्या सरकारच्या ध्यानात कमू आहे ना, यांना देव सद्बुद्धी का द्यायना म्हणण्यापेक्षा हे माजले साहेब. यांना वाटतं मला आपण पडतो काय नाही आरक्षण दिल्यावर, अरे जर नाही पडत मग आम्ही पडू ना, यांना पडायचं भेवाडतं ना, मग आम्ही पाडू तुम्हाला का? आमचं नाही का, मग आमचं भेकूम नाही वाटत. म्हणून सरकारने सरकारला आणि न्यायाधीशाला स सद्बुद्धी द्या, परमेश्वराने द्यावा, मराठ्याला आरक्षण द्यावा. जर मराठ्याला आरक्षण मोदी सरकारच्या काळात, शिंदे सरकारच्या काळात जर मोदी सरकारने आरक्षण आम्हाला दिलं तर आम्ही डोक्यावर घेऊन तर नाचूच नाचू, पण त्यांना कहरच सत्य तर आम्हीच ठेवू. करायचं का आमच्या पडायला दिलं, आम्ही बी तुम्हाला देऊन टाकू. मग ते
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, छत्रपती.
धन्यवाद.